देणार आहे सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांसाठीच आहे.
बरोबर आहे मॅडम.
मॅम गावात अजूनही बघा मॅम, वारकरी नगर, मोदीनगर, चंद्रलोक सोसायटी, भूतबंगला, असे भरपूर धानुका कंपाऊंड हे
लांब लांब
त्या त्या ऐका एक मिनिट, त्या
इतके ओपन स्पेस आहे.
परिसर तो लांब आहे आपलं
त्या एरिया, तो तो एरिया काय असतं, जी कोणती ESR असते त्याच्या 1.5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तिचं चांगलं वॉटर सप्लाय देता येतो, इन्फ्लुएन्स झोन असतो.
इन्फ्लुएन्स होणार.
तर तुम्ही जे म्हणताय वारकरी नगर वगैरे, तर तिकडे ऑलरेडी संप्रदाय नगरमध्ये एक पाणी टाकी घेतली आहे ना आपण.
आम्हाला
SBI मध्ये पण मग दोन पाण्याच्या टाक्या आहेत, एक जुनी होती SBI आणि नवीन पण एक घेतली, कारण तो 1.5 किलोमीटरचा जो झोन असतो त्यांचा कोणता इन्फ्लुएन्स झोन, तर तेवढा ते कव्हर झाला पाहिजे म्हणून.
या व्यतिरिक्त आपण इन्फ्लुएन्स
मॅडम
आता ही गाव पूर्ण काय शेगावमध्ये नवीन योजनेमध्ये एकच टाकी होते का?
नाही मॅम, माझं काय म्हणणं आहे मॅम, आमच्याकरता तोच एक परिसर आहे, तितकं ओपन स्पेस आहे.
नाही होत आहे.
मॅडम
या व्यतिरिक्त आपण दोन सर्च केले त्यात.
ते सोडून बाकी सगळं आणि तो तुम्ही कधी वापरतात बरं?
मॅम आपण बोलू नाही वापरतात मॅम, म्हणजे कोरोना काळात
मॅडम मॅडम
मी जेव्हा जेव्हा गेले तिथे तर मला अनयूज दिसला, तिथे ते लोक कपडे वाळू घालताना दिसले, ते
मॅम.
आम्ही त्यांच्यासोबत वाद नाही घालू शकत मॅडम, आम्ही त्यांना नाही सांगू शकत.
कपडे भांडे घासताना दिसलं, म्हणजे वापरत नव्हतात ना तुम्ही तसं पण.
नाही नाही,
नाही नाही
आणि हे होतंय ते
आम्ही तर वॉकिंग
मॅम,
तुमच्यासाठी सुविधा आहे.
ट्रॅक म्हणून वापरल्याच जात होतं, वॉकिंग ट्रॅक म्हणून वापरल्याच जात होतं मॅडम.
मॉर्निंग वॉक आणि इव्हिनिंग वॉकला आमचे लोक जातात तिथं फिरतात मॅम.
लेडीज बसतात
त्या लोकांसोबत आम्ही वाद नाही घालू शकत मॅडम.
आणि दुसरं ते तुमचा जो दुसरा ओपन
आमच्या याला पार्किंग नाही, आम्हाला पार्किंग नाही आहे ना.
तिथं, पार्किंग असतं सगळं. रस्ते किती छोटे आहेत.
या व्यतिरिक्त आपण दोन बघितले ओपन स्पेस, एक त्या
रस्ते आम्ही ऑलरेडी कंप्लेंट केलेली आहे मॅडम, रस्ते छोटे आहेत.
मॅम
हॉस्पिटल सराफ हॉस्पिटलच्या तिथं बघितलं, पण तो कमी जागा असल्याने बसला नाही. आणि दुसरा आपण त्या इसारच्या समोरचाही बघितलं, त्या इन्फ्लुएन्स मध्ये, पण तिथेही बसणार नाही.
सर, सर सर आमचा जो ओपन स्पेस आहे ना त्यापेक्षा जास्त क्षेत्रफळ ते आहे निघाला लागून, मी गॅरंटेड आपणाला सांगतो
ते ऑलरेडी तिथले ते श्रीरामनगरच्या लेआउट मधलंच आहे, त्यांच्या इथं ऑलरेडी एक ESR झालेली असते म्हणून आपण तिथे घेतलेलं आहे.
केला आहे तो नाही, त्याच्यात तो त्रिकोणी आहे आणि त्याच्यात तो त्रिकोण मध्ये आहे, तो बसला नाही.
त्रिकोणमध्ये बसत नाही ESR,
आणि सगळ्यात पहिले तोच
हा पण त्रिकोणीच आहे
सर.
पण याच्यात बसतंय.
ना, हा पण त्रिकोणी.
बसला त्याच्यात, तो प्लॉट मध्ये चालला.
मॅडम ऑलरेडी त्या लेआउटची कंप्लेंट आहे की त्याला रस्ते नाही आहे, त्याचा डीपी रोड
मॅम आता आपल्यासमोर
ओपन हे बघा,
हे आहे,
हो
हो कंप्लेंट आहे, ऐका, कंप्लेंट जरी आहे तरी ओपन स्पेस आणि रस्ते जर का नगरपालिकेने हँडओव्हर झाले तर ते रिवाईज जरी झालं किंवा नाही जरी झालं तर ते ओपन स्पेस तिथेच ठेवावे लागते.
पण एवढ्या अडचणीत ते नेण्याचा काही मतलब नाही. नाही, आम्ही ते नाही म्हणत, एवढ्या अडचणीची एवढ्या बोला बोला बोला.
जरी इन केस रिवाईज झालं तरी ओपन स्पेस, ऐका तुमचं ऐकून घेतलं मी, माझं ऐका, ओपन जरी तो नवीन लेआउट रिवाईज जरी झालं तरी ओपन स्पेस रस्ते पूर्वीच्या प्रमाणेच ठेवावं लागतं, कारण ते वारंवार
हे बघा, मॅडमचे आता एकच आर्ग्युमेंट आहे, तुम्ही तो वापरत नाही. आता आपण सगळेजण सांगा, आपण वापरणार आहे का तो वॉकिंग?
आपण
त्याच्यावर बी बोलतो मॅडम, वापरण्याच्यावर बी बोलतो.
मग झाला ना मग आम्हाला.
ज्या की आम्ही सगळं सोसायटी म्हणून ते जागा मागितली होती, त्यात की आम्हाला सांगण्यात आलं की ते महेश एज्युकेशन सोसायटीला हस्तांतरित करण्यात आलेली आहे, तर ते तुम्हाला मिळू
दिलेलं आहे, हस्तांतरित केलेलं आहे
मला तरी असं वाटतं तुम्ही सगळे खूप चांगले
शकत नाही. खरं आहे की खोटं आहे खेटी काका?
मॅम. सर्व
याच्यातले आहे
खरं आहे की खोटं आहे
आम्ही आता
तर नगरपालिकेला सहकार्य करावं, याने तुम्हालाच खूप चांगला फायदा होणार आहे.
नाही मॅम, मॅम आमची पूर्ण भूमिका आहे नगर परिषदेला सहकार्य करण्याची. सर्व सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे आणि चांगल्या घराण्याचे लोक आहेत. मॅडम आपल्या समोरच केस आहे आमची, आमच्या लेआउटला रस्ता नाही आहे मॅडम. आजही तुम्ही अग्निशामक एक दल, अग्निशामक वाहन तिथं पाठवून पहा जाते का?
मॅडम? यांचे हे जे हे
तर ते त्याच्या सुनावणीला आहे, ते सुनावणीला आहे ना.
नाही नाही, आजही जसं या टाकीजवळ इन फ्युचर अग्निशामक तर जाईलच, तिथं अग्निशामक पोहोचू शकत नाही
मॅडम मॅडम अग्निशामक जाऊ द्या
हो, या ओपन स्पेसचा रस्ता
मॅडम.
नाही मग याला अग्निशमनचं हे असलंच पाहिजे असं
बंद केला.
मॅडम, अग्निशामक जाऊ
काही नाहीये.
कोणतेही
द्या.
ओपन स्पेसचा
व्हेकल व्हेकल तिथं जाऊ शकत नाही मॅडम.
तो बंद केला.
मग तो तुमच्याच लोकांनी अतिक्रमण करून रस्त्यावर आलेले आहे.
नाही नाही
नाही नाही, कोणी
नाही, आम्ही कुठे
नाही मॅम, मॅम, कोणीच नाही अतिक्रमण केलं.
अतिक्रमण नाही केलेलं आहे.
मॅडम, दुसरं सांगतो तुम्हाला मी, आमचं तर हे जाऊ द्या, तुम्ही अग्निशामक बी जाऊ द्या, ज्यांचं काम सुरू आहे त्यांचेच हायवा तिथं पोहोचतात का ते पहिले तुम्ही बघा.
नाही पोहोचत ना, पण तिथे आम्हाला दुसरी जागाच नाही भेटली.
मग एवढ्या अडचणी तुम्ही
ऑप्शन कुठंच नाही आहे त्या रेडियस मध्ये
दुसरी ESR साठी ते जागाच नाही भेटली की त्या
हे ओपन स्पेस अवेलेबल आहे म्हणूनच आम्ही लोकांनी प्लॉट घेतले.
कुठंच.
हे असे पाण्याची टाकी आहे असं जर माहीत असतं तर कोणी ते पाणी काय प्रत्येक
तुम्हाला पाणी खूप नाही तर
बस स्टँडच्या टाकीवर
त्याचं आमच्याशी काही घेणं देणं नाही.
असं नसतं ते.
नाही, नाही, बस स्टँडच्या टाकीवर नाही त्यांना.
आमचा ओपन स्पेस एवढीशी जागा आहे, त्याच्यात तुम्ही पाणी
मॅम,
साहेब, आता तुम्ही हे रिप्रेझेंट करणार,
मॅडम, आमच्या आमच्या आमच्या
नाही.
मॅम, मी माझं
हा सगळ्या
नगरवाशांनी एवढी
तुम्ही नगरपालिकेचे
गावाचं तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तिथे उभारणार का?
मॅडम, बरोबर गांधीजी, एक मिनिट
पॅनल वकील म्हणून तुम्ही हे रिप्रेझेंट करणार आहेत का आम्हाला आता?
नाही नाही, असं नाही आहे
मॅडम, मॅडम,
पाणी आ रहा है ना बस स्टँडच्या टाकीवरून आहे ना.
मॅम. गावात अजून एक दुसऱ्या यातून जागा बघा, गावात अजून जागा
हा, तिकडे नाहीये.
आमची एवढीच तक्रार आहे तुम्हाला.
आहे मॅम, आहे ना, भरपूर आहे
बघा मॅडम, तुम्हीच काढू शकता त्यातला मार्ग.
त्या डिझाईन नुसार आणि त्या एरियाला पूर्णपणे पाणी पुरवठा करण्यासाठी दुसऱ्या जागा नाहीयेत.
मॅडम.
नाहीतर आमच्या बाकीच्या सगळ्या ESR complete व्हायला आलात, ही एकटीच सगळ्यात मागे राहिलेली का, तर आम्हाला
1.5 वर्षांना हे झालं पाणी.
वो अंदर है, अंदर
जागा भेटली नाही म्हणून.
मॅम, आपण पाहावं, आपल्याकडे आमचा लेआउटचा नकाशा आहे, तो ओपन स्पेस पाहावा मॅम.
अंदर मॅडम के ऑफिस में, कोपरे में नीचे.
पूर्ण समोसा टाईप आहे, त्याचं त्रिकोणी आहे.
हो, मी जाऊन आलेली आहे ना, असं नाही की मी बघितली नाही जागा.
हा, काहीच नाही आणि त्याच्यात जी जागा आमच्याकडे होती आम्हाला हिंडण्या फिरण्याकरता ती चालली नाही. आणि
आपण तो दुसरा ओपन स्पेस डेव्हलप करू.
ती करा ना आपण,
मॅडम,
तो इनफ नाही आहे, तो सफिशियंट नाही आहे तेवढा.
त्याच्यात आम्हाला काही हे नाही.
त्याच्यात पार्किंगही होतं आमचं, काही सार्वजनिक कार्यक्रम होतात.
मॅडम, तो तुम्ही डेव्हलप करसान म्हणसान, तुम्ही त्याला फेन्सिंग लावसान. फेन्सिंग लावली म्हणजे आमच्या एरियामध्ये वाहन जायला जागाच नाही.
वाहनाला जागा
एखाद्याच्या घरी छोटी टेम्पो ट्रॅव्हलर आहे, ते जात नाही मॅडम.
एवढा मोठ्या एरिया दोन स्पेस तेवढे पाहिजेतच,
ओपन स्पेस म्हणून तर रस्ता वापरणं चालू आहे,
तेवढा सफिशियंट नाही आहे मॅडम.
तरी तो रस्ताच बंद झाला.
मग हे तुम्ही बघितलं नाही का लेआउट घेताना?
काय
नाही मॅम,
नाही बघितलं ना मॅडम, आता ते तुम्ही
नाही, दोन पाहिजेत ना, दोन
दोन
पहिलेच अडचण मॅडम आणि अजून त्याच्यात अडचण येऊन राहिली.
पाहिजेत ना, आम्ही म्हणतो दोन पाहिजे.
पहिलेच अडचण आणि त्याच्यात अजून अडचण येऊन राहिली.
आहे का? तुम्ही कॉपरेट करा आपल्याला.
मॅम,
हे नगर तुमच्या सगळ्यांसाठीच आहे आणि
नाही
आम्ही बी मॅडम
तिथे
मॅम
तुमच्याजवळ रिक्वेस्ट घेऊन आलो, तुम्हीच त्याच्यातून काही मार्ग काढू
ते शक्य नाही आहे.
बस मॅम, आपण मार्ग काढा.
शकता.
दुसरी
आम्हाला विनंती आहे.
मी एकच मी माझी
कुठेच जागा नाही, कारण 2 वर्ष झाले आम्ही या शोधात आहोत, दुसरीकडे कुठेच जागा नाही आणि तिथे पुढे चालून जे मोठे रस्ते होतीलच ना.
मॅम मॅम आता बघा, व्यंकटेश नगर, जगदंबा नगर त्या परिसरात पाण्याची टाकी
टाळी एरिया आहे मॅडम, एवढा मोठा टाळी एरिया आहे.
करता येत तो इन्फ्लुएन्स झोन मध्ये करता येईल. त्यांनी जो
अरे बाबा, मी तेच
तिथे
पॉईंट दिलेला आहे
सांगते की तुम्हाला तो
दोन टाक्या झाल्या ना, काय मग तिथे तिथे दोन टाक्या झाल्या ना श्रीरामनगरमध्ये.
आहे.
श्रीराम नगर है, ये अपना एरिया हो गया, बस स्टैंड हो गया.
बस स्टँडच्या समोर आहे मॅडम.
तीन टाके एक ही जगह पे हो रही ना, बहुत पास पास में हो रही ना तीनों टाके है.
तुमचं ते कॉन्सन्ट डेन्सिटी आहे, डेन्सिटीच्या हिशोबाने जागा राहतच ना तिथेच आहे.
गावातला सगळ्यात पॉप्युलेटेड झोन तिथंच आलेला आहे आणि तिथंच जास्त पॉप्युलेशन असल्याने त्याच्यासाठी सेपरेट टाकी आलेली आहे.
अरे साहेब,
आता हा
बस स्टँड वरून किती लांब आहे हा एरिया?
बस स्टँडच्या एरियामध्ये
बस स्टँडच्या टाकीपासून किती लांब
आता चंद्र
फिरायचं कुठं
आहे?
सोसायटी, साईनगर,
आम्ही?
श्रीरामच्या नगरच्या
सद्गुरुनगर,
बास में आता
टाकीपासून किती लांब आहे?
हा
वो SBI का इन्फ्लुएन्स झोन में आ गया.
हो, श्रीरामनगरमधून रोजचे 100 टँकर जातात भरून.
हो,
खूप खूप
मग
नाही, आता डायव्हर्सिफाय व्हायला लागेल सगळ्या टाक्या
आहे
नाही नाही नाही, जसं सर फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, हा आता रहिवासी एरिया आहे हा
सेपरेट सेपरेट होत आहे. हो, जातात ना, जातात. तिथे एकच पाण्याचा टाकी
मॅम.
आणि
पूरा
धानगाव खूप मोठा ओपन स्पेस आहे, धनुका कंपाऊंड जवळच आहे. म्हणजे बाकी बी असं नाही का कालपड्याजींचं ओपन स्पेस आहे, म्हणजे खूप आहेत ना मॅम.
कालपाडेजींच्या ओपन स्पेसमध्ये ऑलरेडी स्वामी समर्थाचं मंदिर आणि ते हॉल वगैरे झालेलं आहे.
आम्हाला मंदिरसाठी जागा पाहिजे होती मॅडम.
मॅम, तिथं आजही कालपड्याजींच्या ओपन स्पेसमध्ये 5000 स्क्वेअर फूट खाली आहे. आपली नगर परिषदची आपणास माहीत नसेल.
खाली आहे ना, तिथेही खाली आहे.
5000 स्क्वेअर फूट आजही खाली आहे मॅम तिथं.
त्यांनी पूर्ण घेतलीच नाही जागा
मी आपणास मॅपसह देतो, पुराव्यासह देतो.
ते डिझाईननुसार बसत नाही.
मॅम, फक्त आमच्या परिसरात देऊ नका हे विनंती आहे.
तुम्ही सगळ्यांनी कोऑपरेट करावं, हे सगळ्यांसाठीच आहे.
पण आमच्या पण नागरिक
आमच्या
तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आमची अपेक्षा ही आहे.
म्हणून, इथल्या रहिवासी म्हणून आमच्या पण रिक्वायरमेंट्स आहेत ना मॅडम.
मॅम, आता जेव्हापासून चालू एक मॅम, थोडं म्हणजे यांचं बी हित पाहणं गरजेचं आहे ना नागरिकांचं, ते हित पाहणं आपलं काम आहे मॅम, ही जबाबदारी
पहिले तर लेआउटला रस्तेच नाही नियमावर बोट ठेवून काही कराल का सांगा.
तर ह्यांच्या हिताच्या दृष्टीने मला सांगा, तिथे काय दुसरे काय गोष्टी करतोय का आपण?
आपली आहे. नाही, दुसऱ्याचं बी पण हे
तिथं पाणी ही जी प्रायमरी गोष्ट आहे तेच करतोय तिथे आपण.
सर, दुसरा परिसर खूप मोठं गाव आहे ना आपलं मॅम.
नाही भेटत ना, गाव असलं म्हणून काय झालं? गाव गाव अख्खा अख्खा आहे का म्हणजे शेगाव आहे, मग इथे जर का पाणी द्यायचं तर इथे पाण्याची टाकी बांधून उपयोग नाहीये, त्याच्या
पण
मग आम्ही तेच सांगतो
जवळच द्यावं लागेल.
आमच्या हक्कांची
बस स्टँडच्या समोर तर ऑलरेडी दोन टाक्या आहेत ना तिथं.
असं बोलू शकत नाही की त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही म्हणून.
तर मॅम, या जवळ या भागात दोन टाक्या ऑलरेडी आहेत ना. बस स्टँडची टाकी आणि
ऑलरेडी बस स्टँडच्या समोरच दोन टाक्या आहेत.
अरे मग मी तेच सांगते की सगळ्यात जास्त पाण्याचं, सगळ्यात जास्त डेन्सिटी,
श्रीरामनगरची दोन टाकी आहेत ना ऑलरेडी. दोन टाकी आहेत ना ऑलरेडी तिथे.
ठीक आहे, तुमचा उपयोग असेल, पण आमच्या हक्कांची पायमल्ली करून करणार काय मग?
पॉप्युलेशन डेन्सिटी तिथे आहे ना. नाही, हक्काची पायमाली नाही, हे होतंय ना तुमच्यासाठीच होतं ना.
नाही, ते नाही, आम्हाला वापरण्याकडे दिलं तर ओपन स्पेस गार्डन म्हणून यूज करतो आम्ही,
मॅम
आणि पण यायला रस्ताच नाही ना तिकडनं, म्हणजे टँकर येऊ शकत नाही, काही येऊ शकत नाही त्या रस्त्यावर.
तिच्यात वॉकिंग करतो.
टँकरसाठी नाहीच आहे ना पाण्याची टाकी.
टँकर चालतील तिथून
मॅडम.
आता एवढा मोठा
स्टँडवर जातात काय तर
आज तुम्ही आहात मॅडम, आज तुम्ही बोलून राहिले, तुमच्या ठिकाणी उद्या दुसरे अधिकारी येतील, त्यांनी आणावा तो प्रस्ताव, आम्ही काय करू शकतो त्याला?
मॅडम, आता सिरानगर म्हणून काय चालतोय?
मग एकदा बनल्यावर आम्ही काय करू शकतो त्याला?
सिरानगरवरून टँकर चालतात ना तो.
टँकर चालणारच आहे तिथून.
आज तुम्ही शब्द देता, तुम्ही आहात तोपर्यंत, त्याच्यानंतर
अग्निशामक पण चालणार, टँकर पण चालणार.
फायर, हा तर मग फायरला आता हे श्रीरामनगरमध्ये आहे, बस स्टँडची टाकी तिथे जातात ना.
मॅडम
काय प्रत्येक पाण्याच्या टाकीला अग्निशमन गेलंच पाहिजे असं काही नाहीये,
आज तुमचे शब्द आहेत मॅडम, तुम्ही त्यातले पाळ पाडसान, मग पुढे का
अग्निशामक हजार वाईस वॉटर
एक तर त्या लेआउटला रस्ते बी नाही मॅडम,
तुमच्या ठिकाणी दुसरा अधिकारी आल्यावर मग काय करा?
तर आधीच रस्त्याचा प्रॉब्लेम
मॅडम, तिथं
रस्ते
आहे.
रस्ताच नाही मॅम.
बी तर नाही आहे त्याच्यात.
आम्हाला गार्डन म्हणून पाहिजे, कारण की तुमच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे.
मॅडम, एक टू व्हीलर उभी राहिली, एक टू व्हीलर उभी राहिली की दुसरी फोर व्हीलर जात नाही, त्याला हॉर्न वाजवावं लागतं, घरातून बाहेर निघावं लागतं.
कारण रोडला लागून रस्ते घरं बांधलेले आहेत सगळे, कारण सगळे घर
हा
मॅडम, ते
तिथल्या सगळे
नाही मॅडम,
जे
अरे मी तिथपर्यंत 10दा येऊन गेली त्या ओपन स्पेसला.
नाही मॅडम, मॅडम घर पुढे नाही आलेले आहेत, रस्ते ऑलरेडी त्यांना 6 मीटरच्या ठिकाणी 5-5 मीटर 5.25 मीटरचे रस्ते सोडलेले आहेत त्यांनी.
मॅडम, आता तुम्ही रस्ता रस्ते टाकून राहिले. आता आमचे जुने घर आहे, कोणी कॉन्क्रीट करून रस्ता केला त्यांना
काय
नाही मॅम, असं नाही, नाही एन्क्रोचमेंट नाही केलेलं कोणी,
2 फूट 1.5 फूट खोदून.
काय सगळं जाऊ मॅडम,
असं नाही. एन्क्रोचमेंट आहे मॅम,
मॅडम, तसं नाही मॅडम,
त्यांना 6 मीटरचा रस्ता
रायलिंग केलेली आहे
बेस तयार असतो त्याला.
जातो, 5-5 मीटरचे रस्ते केलेले आहेत.
आम्हाला तो गार्डन म्हणून वापरायचा आहे, कारण की दुसरं काही
ते साईडला पेवर टाकणार आहे आपण.
पेवर टाकून बी तुम्ही मोजमाप करा ना त्या
बोललं तर तुम्ही त्याचं उत्तर देता.
ते होणार
रस्त्यांचा किती मीटर भरतात ते.
मॅम, तिथे एक रिक्वेस्ट आहे म्हणजे सर्व असं काही नाही मॅम, पूर्ण 100% त्या
आम्हाला गार्डन म्हणून वापरायचं आहे.
तेजू मंदिर बांधणं
एरियातल्या लोकांची विनंती आहे आपणास.
सर्व आले म्हणून नाही, मंदिर
असं काही नाही, आपण विचारू शकतो त्या भागातले सर्व लोक आलेले आहेत, का आले कुठं तरी कोणाचं
दुसरा ओपन स्पेस आहे, आपण ते तुम्ही सांगा तुम्ही काय डेव्हलप करायचं
दुसरं तिथं ओपन स्पेस डेव्हलप करू ना.
नाही
आपण तो करून घेऊ.
मॅम.
मॅडम साहेब, तो
नाही, तो इनफ नाही आहे, तेवढा इनफ नाही आहे.
मॅम आता
ओपन स्पेस आम्हाला ओपनच पाहिजे.
तो पाहिजेच नाही. इथं आमच्या
आमच्या एरियात पार्किंगला जागा नाही ना अजिबात, बिलकुल पार्किंगला जागा नाही रस्ते लहान असताना.
सर, मॅम मॅम आता हेच मॅम, एक मिनिट सर, 5 नंबर
मग घरामध्ये अपेक्षित असं आहे की ज्याची त्याची पार्किंग ज्याने त्याने करावी.
आज मला सांगा, आज तुम्ही हे म्हणता, दुसऱ्या ओपन स्पेस वाल्यांनी तेच म्हणा.
ती केलेली आहे का तुम्ही?
सर, दुसरीकडे गाडी जात तुम्ही ते म्हणतात, दुसरीकडे गाडी जात.
केलेली आहे का केलेली आहे का आता?
नाही ना, एरियातल्या इन्फ्लुएन्स झोन मध्ये आपल्याला
का नाही? हा? तुम्हाला स्टँडर्ड एरिया आहे, सर्व टॅक्स भरणार लोक आहेत तिथं सर्व
मला एक गोष्ट सांगा मॅडम, आता
मला सांगा, आम्ही तुम्हाला ओळखतो का?
नॉन स्टँडर्ड काय आहे?
मॅडम
कोणतं मेंटेनन्स आम्हाला सांगा तुम्ही.
पाण्याच्या टाकीमध्ये नॉन
आज तुम्ही आले, तुम्ही आले स्वतः म्हणता ना, येऊन गेली तिकडे मग आमच्या नाल्या वगैरे बाबा, हा?
हो, येऊन गेली.
आमच्या बाकी गोष्टी पाहा तुम्ही.
बात करो ना,
एक
अपने को गर्मा गर्मी नहीं करना है, प्रेम से करो, बाहर फिर। मैंने हमको कमिटमेंट किया कि प्रेम से वो बात कर रहा है.
मॅडम, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही म्हणता ओपन स्पेसला पार्किंग यूज नाही करू शकत. आम्ही नाही म्हणत पार्किंग यूज करतो, पण मागे जे प्लॉट धारक आहे
येऊ नाही शकत म्हणलं नाही.
नाही, म्हणजे व्हेकल सुरू करण्यासाठी
मी म्हणलं की ज्याच्या त्याची
मॅडम, मागं ज्यांचं प्लॉट आहे त्यांच्या घराच्या बांधकामासाठी हे जे व्हेकल जातात मॅडम, टिप्पर रेतीचे याचे, ते पण नाही जाऊ शकत ना मॅडम. ओपन स्पेस जर बंद पडला तर, मधातलं ओपन स्पेस बंद पडला ना, गाडी क्रॉस नाही होत तिथे.
मॅडम, 5 नंबर शाळेचं
नाही होत. तुम्ही आता असं म्हणल्यावर मग कसं करायचं?
मॅम, त्यांना माहित आहे फॅक्ट. मॅम, ते का आले?
मॅडम, ते 15 वर्षापासून आम्हाला प्रतिनिधित्व करतात.
माहिती का 5 नंबर शाळा, त्याला 40% प्लेग्राऊंड ठेवावं लागतं. सगळं आणून 5 नंबर शाळेत ठेवल्यावर ते पोरांना प्लेग्राऊंड कुठे ठेवणार? आज फायरच्या गाड्या तिथे टाकल्या.
दानपत्रकात वेगळ्या नावानं दिलेली आहे.
एक फायर स्टेशन तरी आहे का?
मॅडम, तेवढं बघा तुम्ही, थोडंसं त्याला सबस्टिट्यूट काढा आणि आमचं हे करा.
मी उलट तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही
मॅम, नाही नाही, आपण अधिकारी
नाही, मॅडम, आमची रिक्वेस्ट आहे का तुम्ही तुम्ही नका रिक्वेस्ट करू.
हे आपल्याला सगळ्या ह्याचा काही त्या पाण्याचा मला उपयोग होणार नाही.
त्या तिथं जाण्याकरिता पर्यायी मार्ग कोणता आहे का तुमच्याजवळ?
तुमच्याच लोकांना.
मॅम, तिथं क्लिअर रस्ता नाही आहे.
पर्यायी मार्ग
तर तिथे काही टँकर किंवा तिथे काही अग्निशमनची गाडी येणं अपेक्षितच नाहीये.
मॅडम, हे तुमचं कमिटमेंट आहे, हे तुमचं कमिटमेंट आहे.
नाही,
तुमचा जो येणार त्याचं काय?
अपेक्षितच ते आहे.
मी काय म्हणतो,
मॅडम, हे तुमचं आहे.
मॅम, पाण्याची टाकी आहे, तिथं वाहन जाईलच नाही.
नाही, मॅडम. आज नहीं केलं, आज अगर नहीं भी, अगर वहाँ अगर गया, आज अगर नहीं भी प्रोविजन, लेकिन प्रोविजनली रखना ही पड़ेगा ना आपको भी. अगर पानी अगर कहीं नहीं रहा, वहाँ अगर पानी है तो आपको रखना ही पड़ेगा ना.
टाकी है तो मैडम, कॉक तो आना ही है वहाँ, आना
वो करना ही है, वो कोई दिक्कत ही नहीं है, उसके अंदर नहीं जाएगा. बरोबर आहे.
आम्ही खूप शोध घेतला, आम्हाला कुठेच म्हणून आम्ही ते तिथे
मॅडम, परत एक शोध घ्या. परत एक शोध घ्या.
मॅम, माझी आताच विनंती आहे की मला वर
आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, परत एक शोध घ्या.
तुम्ही एक अजून एक शोध करा.
कोर्टात जाऊ देऊ नका, बस हात जोडून विनंती आहे. तिथे माझी पूर्ण तयारी मॅम कोर्टात जायची होती, पण हे आपलं सामंजस्यपणानं झालेलं चांगलं आहे मॅम. आणि आमचं हित
म्हणजे नगरपालिकेच्या काय म्हणतात त्याला, कन्सल्टंटच नगरपालिकेच्या विरोधात कोर्टात
मॅम, तसं नाही मॅम, मी तिथं राहतो मॅम. मॅम, मी तिथं राहतो.
मॅडम, एक नागरिक
म्हणून विनंती केली मॅम, मी आपलं रिक्वेस्ट करतोय की
सध्या नागरिक म्हणून बोलत आहे.
एक नागरिक म्हणून आलेलो आम्ही.
आपण
नागरिक म्हणून.
आणि मॅम, असं नाही ना, सर्व लोक आले का आले, सर्व व्यापारी लोक आहेत,
तर तुम्ही समजून पण घ्या ना, कधी कधी असं होतं की
नाही, नाही, रस्ता नाही ना, मॅडम.
त्या लेआउटला रस्ता बी नाही आहे.
मग हे आता रस्त्याने कसे जाता तुम्ही? मला हे मान्य आहे
तुम्ही कारवाई करा ना,
मॅडम
की तुम्ही सगळ्यांनी कंप्लेंट केलेली आहे की ते लेआउट व्यवस्थित सँक्शन नाही केलेलं आहे.
तुम्ही ते या. हां, रद्द करा ते लेआउट.
त्याची माझ्याकडे एक सुनावणी पण झाली. आता पुढच्या सुनावणी पण होतील. त्या सुनावणीला केवळ दोघं जण उपस्थित होते, बाकी कुणीही उपस्थित नव्हतं.
आता प्रतिनिधी म्हणून ते आले समजा, आता पूर्ण यायला
आणि मग एवढे वर्ष जर का त्या लेआउटमध्ये तुम्हाला काही इश्यूज नव्हते, आता आहे, ठीक आहे, त्याची सुनावणी घेऊन
नाही
नाही आतापर्यंत ते
त्याच्यावर योग्य ते निर्णय घेऊ, मला बोलू दे.
मॅम,
हा राहिला विषय की दुसरीकडे कुठे, तर दुसरीकडे कुठेही जागा नाही. मी 1.5-2 वर्ष याचा सर्वे केलेला आहे. स्वतः आम्ही वर एक एक फिरून बघितलेला आहे. आज याच्यासोबतच्या बाकीच्या 4 ESR complete आहेत. म्हणजे रामनगरची आहे, संप्रदायनगरची आहे, ITIची आहे, ह्या SBIची तरी मिडल वे आहे.
SB
तर ह्या 3 कंप्लीट झालेल्या आहेत. SBIची हाफ आली, फक्त ही एकटी जागेमुळे राहिली होती. आणि ही आम्ही याच्यासाठी APMCच्या पण खूप मागे लागलो अक्षरशः की द्या बाबा म्हणून, परंतु ती भेटली नाही म्हणून मजबुरी. त्याच्यानंतर श्रीरामनगरची बघितली, पण एका लेआउटमध्ये 2 ESR नाही हे होत म्हणून ही घेतलेली आहे. तर हे आपल्या गावासाठीच आहे.
थोड्या वेळानं बोलतो.
याच्यात मी काय तुमच्या गावात येऊन राहणार नाहीये, माझा याच्यात काही स्वार्थ नाहीये किंवा माझ्या केडर ऑफिस, माझ्या ऑफिसर्सचाही काही याच्यात स्वार्थ नाही.
नाही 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 आपलं कोणाचं स्वार्थ नाही मॅडम, फक्त आमचं
तर हे आपल्या शेगावसाठीच आहे,
आम्हाला तकलीफ होऊन असं
हित जे आहे ना मॅम, आमचं हित
शेगावसाठीच आहे. आणि तिथे उलट आमचे वॉचमन वगैरे असतील, हे जे एन्क्रोचमेंट आहे सगळे जे करतात राहिली फेल झाले ते उलट पुढे चालून तिथे एन्क्रोचमेंट होणार नाही. आणि राहिला प्रश्न की ती जागा लहान आहे, मलाही माहिती आहे ना, मी स्वतः येऊन गेली आहे. तर फायरच्या गाडीला वगैरे भरायला ऑलरेडी बस स्टँडची टाकी आहे, ऑलरेडी श्रीरामनगरची आहे, त्याच्यामुळे ते इकडे येणं अपेक्षित नाहीये.
मॅम
फायर स्टेशन
तुम्हाला पार्क बनवून
हा,
आहे, फायर
पाहिजे.
आणि आता आम्ही फायर स्टेशन पण बांधणार आहोत, तर तिथे त्याला ऑलरेडी फायरची टाकी फायर स्टेशनला टाकी घेणार आहोत, त्याच्यामुळे फायर व्हेकल वगैरे ते नाही
स्टेशनच्या त्याला टाकी घेतली
मॅम बाकी माझं काय म्हणणं आहे, अदर ऑप्शन्स खूप आहे मॅम, खूप आहे आपल्याकडे अदर ऑप्शन.
येणार आहोत. तर मला असं वाटतं आपण आपल्या गावासाठी एवढं करायला हवं.
आता मुदारका शाळेजवळ तो पूर्ण ग्राउंड
टाळी एरिया आहे मॅडम,
काका, मी
खाली झालेला आहे
एवढा मोठा टाळी एरिया आहे ना मागं,
तुम्हाला तेच सांगतेय की ते ज्याच्या किती एरिया कव्हर करतो
मग ओपन स्पेस असायला पाहिजे तिथं.
मॅम.
त्याच्यासाठी असतं, ते कुठल्या कुठेही नाही घेत आहे.
नाही नाही ते तर
मुरारका शाळा म्हणलं तर संप्रदाय नगरची टॉकी ऑलरेडी पुढे घेतलेली आहे ना.
मॅम धानुका कंपाऊंड आहे, वारकरी नगर आहे, अशा भरपूर आहेत ना मॅम. फक्त आमच्याकडे
नाही ना बेटा,
काली कॉलेज
थोडंसंच आहे मॅम, आणि तोही आपण घेऊन राहिले तर आमच्यावर अन्याय नाही होणार का मॅम? प्लीज मी विनंती, येस मॅम, माझं थोडंसं ओपन स्पेस तोही आपण घेतात, ते घेऊ नका मॅम.
अन्याय काय आहे याच्यामध्ये?
सर्वांचं आहे मॅम, सर्वांचं हिताचं हित पहा आमचं.
मॅडम आज तकलीफ आहे म्हणून सगळे आले, नाही तर आले नसते तुम्ही.
नाही तर आजपर्यंत आम्ही नगर परिषदेच्या कोणत्याच कामात व्यत्यय आणलेला नाही, अडथळा आणलेला नाही, कधीच नाही मॅम.
कधीच नाही आलं म्हणून.
कोणी सांगून द्यायचं गावात
कधी रोड बांधकाम
एकही तक्रार नाही दुसरी आमची,
की एकही नाही मॅम,
नाही आतापर्यंत नाही,
जे अडचण आहे त्याचीच तक्रार आहे मॅडम.
एकही नाही आले ना. आज इतके का आले मॅम?
आणि एकही कामात आज लोक अडथळाही आणलेला नाही आमच्या एरियातल्या लोकांनी, एकही कामात अडथळाही आणलेला नाही नगर परिषद.
काहीतरी कारण तर असेल मॅम.
कधीच नाही आलं ना.
आज नगरसेवक स्वतः येतात, त्यांच्याकडून तुम्ही समजून घ्या.
मॅम आमच्या एरियाची एकही कंप्लेंट असेल तर बघून घ्यावी नगर परिषद ऑफिसमध्ये.
नाही, एकही नाही.
आता याचीच का काही असेल ना मॅम त्याच्यात? आमच्याकडे एक तुकडा आहे, तो तुकडा आपण घेऊन राहिलो मॅम.
बाजूची ओपन स्पेस आहे तर आपण डेव्हलप करूया माझं.
सर, आमचे जे व्हेकल्स
तो ओपन स्पेस डेव्हलप केला मग रस्ता कोणता निघणार नाही.
डेव्हलप म्हणजे
मग डेव्हलप केला म्हणजे फेन्सिंग आलीच ना.
रस्ताच नाही आहे बांगर साहेब, हा जो सरळ रस्ता आहे की सध्या ओपन स्पेस मधून, ओपन स्पेस मधून रस्ता वापरतो आम्ही, रस्ताच नाही ना तिथं.
जे आपल्याला फिरायला याला जे पाहिजे आपण तिथं करू ना डेव्हलप.
तिथे डेव्हलप केलं मग फेन्सिंग आली म्हणजे रस्ता बंद झाला.
एखादा सार्वजनिक कार्यक्रम जरी असला ना एरियामध्ये तर त्यालाही जागा नाही मिळणार आम्हाला.
ते आम्ही भागवतवरती कथा असतात ना त्या ओपन स्पेस.
एखाद्याच्या घरी लग्न मयत काही असलं तर फोर व्हीलर पार्किंगला जागा नाही आहे.
मॅम, आपण कोठी करावं फक्त इतकं आमची आमची विनंती आहे सर्वांची.
कुठेही करायला जागा नाही ना, त्या एरियातच ते करणं
मॅम, आपलं गाव खूप
बघा मॅडम ते.
अहो, सर, मी तुम्हाला तेच सांगते की कुठेही खूप मोठं गाव ते तिथे करू शकत नाही ना. तो एरिया ऑफ इन्फ्लुएन्स तितक्यातच येतो, तिथे दुसरी नगरपालिकेची जागा नाहीये म्हणून तिथे, नाहीतर आम्ही एवढे दिवस का केलं नसतं तिथे.
दिवसभर तिथे लहान लहान मुलं जे भी हमारे यहाँ के बच्चे छोटे सारे बच्चे वहीं
पर्याय काढा मॅम.
मॅडम, 13 वर्षात पहिली वेळ आले बरं नगरपालिकेला सर्व.
तुमच्या हाती आहे ते मॅडम आता पर्याय शोधणं, तर तुम्ही जेवढं
13 वर्षात पहिली वेळ आले सर्व.
मी 1.5-2 वर्ष घालवले ते शोधायला.
एक आमच्यासाठी अजून 2-4 महिने घ्या मॅडम.
हा मॅडम, विनंती आहे मॅम, कसं सर्व नागरिकांचं हित बघणे.
उलट आमचीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आम्हाला करू हे आपल्या लोकांसाठी
नाही मॅम, आपण request करा.
इसके अलावा और कोई अगर तुम्हारे पास में कुछ है तो वो बताओ, वो हम करने के लिए तैयार है. बरोबर है कि नहीं? ऐसा करने अगर आपने अगर हमारा ओपन स्पेस डेवलप नहीं भी करे तो भी जैसा चलता है, रोड डेवलप नहीं करे तो भी जैसा चलता है, कोई अड़चन नहीं है.
ओपन स्पेस
बरोबर है कि नहीं? जो साफ सफाई जो चल रही है वैसा चल रहा है, उससे हमारी कोई कंप्लेंट नहीं है तुम्हारी.
आम्ही आमच्या भागात असं करा, तसं करा, हे जसं आहे तसं फक्त इथं करू नका मॅम, इतकी आमची सर्वांची विनंती आहे.
रिक्वेस्ट आहे मॅडम तुम्हाला, तेवढं घ्या तुम्ही कामावर.
जो निवेदन दीदी
आओ भाऊ, आओ सब जण, आओ आओ इधर.
रमेश भाऊ आया.
अरे भाई, आता आओ इधर, आओ इधर भाऊ, सब जण आओ ना, सुनील भाऊ, अनिल भाऊ.
हा, इथे.
आओ इधर. इधर बस. हाँ भाई साहब, आ जाओ इधर. इधर से आते हैं इधर से.
आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार करा.
तर तुमच्या मुलाबाळांनाच पाणी भेटलं पाहिजे म्हणून आम्ही ते
रस्ता रस्ता बस रस्ते करतो.
मागचा रस्ता डेव्हलप करू ना आम्ही.
ते झाल्यावर मग आम्ही तुम्हाला ऑप्शन बघा.
तिथे तिथे तिथे
मॅडम, मागचा रस्ता डेव्हलप झाल्यावर, आमच्या समस्या निवारण झाल्यावर आम्ही तुम्हाला याच्यासाठी सहकार्य करू.
पूर्ण 100% मॅडम.
जसं तुम्ही शब्द देता, आम्ही शब्द देतो मॅडम आपल्याला.
हा.
एक याच्यावर पोच.
हो, मी इनवर्डला द्यायला लावलं.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
मॅडम, ते EPMC देता येईल.
तुम्ही सगळे घेऊन द्या ना मला. मी तर 1.5 वर्ष थकले त्यांच्या रिक्वेस्ट.
एवढा मोठा प्लॉट तुमचा त्यांच्याकडे आहे.
पाया पडून पडून थकले मी. तुम्ही द्या मला, त्यांच्याकडनं करून देत असाल तर द्या.
मॅडम, ते टाकी ऑलरेडी नगर परिषदची होती, ते मग कसं काय?
जागा आपल्या मालकीची नाही, त्यांनी फक्त वापरायला दिली आहे. आज काही करायचं झालं तर त्यांची परमिशन लागली. तुम्हाला असं वाटतं का आम्ही काही केलेलं नसेल त्याच्यामध्ये?
नाही, मी विचारलं तुम्हाला इथे.
आपला पत्र व्यवहार दाखवा तुम्ही.
नाही, काही काम नाही मॅडम, तुम्ही बोलला म्हणजे झाला विषय.
नाही नाही मॅम, आपण म्हटलं ते झालं, फायनल झालं. फक्त ही विनंती आहे फक्त बस
तसंच आमचंही निवारण करून घ्या, आमचं एक बोला शब्द कमीत कमी आहे.
हे तुमच्या सगळ्यांसाठीच आहे, तुम्ही हे समजून घ्या.
मॅम, बस.
मॅडम तुम्ही समजा, मॅडम तुम्ही समजा आमची काही ना काही अडचण नाही तर पाणी
तुमच्या घरात पाणी तुमच्यातनंच येणार आहे.
मॅडम, 13 वर्षात हे पहिली वेळ आले पण सर 13 वर्षात.
कोणाला नाही वाटत मॅडम. मॅडम पाणी कोणाला नाही वाटत, आम्हाला तेवढं समजते, पाणी समस्या दूर होणार आमची, पाणी कोणाला नाही वाटत, काही ना काही अडचण असणार ना.
आणि दुसरा विषय क्लिअर करा मॅडम, की तुम्ही एका बरोबर मला काय म्हटलं की तुम्ही बी यांच्यासोबत आले का?
तेच तर भाऊ.
नाही, पण मी तुमचा आपला विषय झाला का मॅडम यांच्यावर कधी?
नाही झाला कधीच नाही.
नाही ना? यांना काय वाटेल की बा माझा तुमचा विषय झालेला आहे.
नाही नाही नाही.
नाही ना?
तुम ये पहले बोलते थे ना, तो हम वही मंदिर बना डालते थे ना, ये होने के पहले हमारा मंदिर हो जाता वहाँ,
मंदिर आम्ही तर मागितली
तो एक विषय
ये फैसला करते थे.
होती मॅडम, आम्ही मागितली होती जागा, आम्हाला महिना चालला तुम्ही
मेरा देखो, ये विषय तो
पहले हमारा
एज्युकेशन सोसायटीला दिली.
उसको कोई हाथ बोला नहीं, मेरा कोई विषय भी नहीं हुआ.
नाही ना, नाही नाही,
जैसा आते थी मैडम बोले तुम भी इनके साथ में आए क्या?
ते तर आमची आहे
आता मग तेच तर म्हणजे आम्हाला
मेरे को तो आना ही पड़ेगा ना भाई.
प्रतिनिधी नाही मॅडम.
अपेक्षित आहे की भाऊंनी तुम्हाला समजावून सांगणार, भाऊ चालेल म्हणून.
नहीं, मी तर यांच्यासोबत आहे ना.
आपको देता ना कॉपी देता ना, आपको देता ना.
मैं तो इनके साथ में ही हूँ ना, मैं तुम्हारे सबके साथ में हूँ ना.
मी ॲडव्होकेट मल, बालाजीनगर परिसरातील नागरिक, शेगाव येथे ज्या मी जिथे राहतो त्या परिसरात जो एक लहान ओपन स्पेस आहे जवळपास 4000 स्क्वेअर फीटचा, त्या ओपन स्पेसमध्ये नगर परिषद मार्फत एक पाण्याची टाकीचं बांधकाम सुरू होण्याच्या प्रयत्नात आहे. ते बांधकाम होऊ नये म्हणून आज आम्ही नगर परिषदला निवेदन दिलेलं आहे. आमच्या परिसरात तोच एक जो ओपन स्पेस आहे तो आमच्या सर्व लोकांकरता उपयोगी आहे, आमच्या येणाऱ्या पिढींकरता उपयोगी आहे, कारण आम्हाला मॉर्निंग वॉक, इव्हनिंग वॉकला तोच एक ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसपर्यंत जाण्याकरता तिथं मोकळा रस्ताही नाही आहे, म्हणून तिथं कोणतीही पाण्याची टाकी बांधण्यात येऊ नये आणि नियमानं सुद्धा कोणत्याही ओपन स्पेसमध्ये 10% पेक्षा जास्त बांधकाम करता येत नाही, म्हणून नगर परिषदनं तो अट्टाहास सोडावा आणि आमच्या ओपन स्पेसमध्ये फक्त ओपन स्पेस जे नियमात ज्याप्रमाणे विकसित करण्यात येतात तेच करावं, तिथं पाण्याची टाकी बांधण्यात येऊ नये, ही आमची सर्वांची विनंती.
नगर परिषद मुख्याधिकारी यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
मॅडमनं मला असं एक आम्हाला सर्वांना असं म्हटलं की मी बघते, माझ्याकडे दुसरी जागा पर्यायी नसल्यामुळे मी इथं काम करीत आहे, पण तो परिसर तिथं एकही चारचाकी वाहन सहजपणे जाऊ शकत नाही, अशा जागी पाण्याची टाकी बांधून काय मिळणार? शासनाचा पैशाचा चुराडा होईल, बाकी या व्यतिरिक्त काहीच होणार नाही.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर मग तुम्ही काय करणार?
आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊ किंवा लोकशाही मार्गाने जे काही आमरण उपोषण वगैरे करायचे.
Thank you.